भेटणाऱ्या या जिल्हा परिषद प्रशासनाचा धिकार असो, धिकार असो. प्रशासनाबाबत गट विकास अधिकारी यांनी चौकशी करून कारवाईसाठी अहवाल या जिल्हा परिषदकडे प्रस्तावित करण्यात आला होता. परंतु या जिल्हा परिषद प्रशासनाचे अधिकारी शिव मॅडम, ॲडिशनल शिव यांनी अजून तत्काळ त्यांच्यावर कारवाई काही करण्यात आलेली नाही. या अहवालामध्ये दोषी असून सुद्धा त्यांना पाठीशी घालण्याचे काम या प्रशासन करत आहे. तरी तातडीने यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा आम्ही येणाऱ्या 15 ऑगस्टला मंत्रालय या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा त्यांना दिलेला आहे. परत या ठिकाणी आम्ही आत्मदहनाचा विचार केलेला आहे. तरी आमच्या जे वेळेस काही बरे वाईट झाल्यास या जिल्हा परिषद प्रशासनाला जबाबदार धरण्यात यावी व तातडीने ग्रामसेवक संजय कुमार गायकवाड यांच्यावर कारवाई करावी, अशी मागणी आम्ही या निवेदन दिले आहे.
आता तुम्ही काय ओतून घेतले अंगावरती?
अंगावर मी पेट्रोल ओतून आत्मदहनाचा इशारा केण्यात आला आहे आता सध्या, कारण न्याय भेटत नाही, आम्हाला काय करायचं?
निवेदन देऊनही झालेलं नाही.
निवेदन देऊनही वेळोवेळी सांगून सुद्धा आम्हाला या प्रकरणी न्याय अद्याप भेटलेला नाही.